खालापूर जिल्हा रायगड येथील एका व्यक्तीच्या जागेमधून महावितरण विभागाच्या इलेक्ट्रिक उच्च दाबाच्या तीन वाहिन्या गेल्या असून या वाहिन्या एका जागेवरून दुसऱ्या जागेवर स्थलांतरित करण्यासाठी जागा मालक यांनी तक्रारदार यांच्या पत्नीच्या नावाने असलेल्या मेसर्स शाक्य एंटरप्राइजेस या कंपनीला काम दिले असून सदर काम करून घेण्याबाबतचे अधिकारपत्र मेसर्स शाक्य एंटरप्राइजेसच्या वतीने तक्रारदार यांना दिले होते. सदर कामाचा तांत्रिक परवाना पेण महावितरण पेण सर्कल जिल्हा रायगड या कार्यालयात प्रलंबित होता. सदर परवाना लवकरात लवकर मिळण्यासाठी तक्रारदार यांनी जमीन मालकाच्या वतीने सदर कार्यालयातील लोकसेवक उपकार्यकारी अधिकारी श्री संजय जाधव यांना भेटून सदर कामाचा तांत्रिक परवाना लवकरात लवकर मिळण्याकरिता विनंती करून अर्ज देखील सादर केला होता. मात्र तांत्रिक परवाना देण्याकरिता लोकसेवक यांनी तक्रारदार यांच्याकडे पाच हजार रुपये लाचेची मागणी केली होती. याबाबत तक्रारदार यांनी सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी अँटी करप्शन ब्युरो नवी मुंबई कार्यालयात समक्ष तक्रार दिल्यानंतर सदर तक्रारीच्या अनुषंगाने शासकीय पंचासमक्ष आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी केलेल्या लाचेच्या पडताळणी दरम्यान आरोपी संजय जाधव यांनी तक्रारदार यांच्याकडे प्रलंबित कामाची पूर्तता करून देण्यासाठी पाच हजार रुपये लाचेची मागणी केल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर आयोजित सापळा कारवाई दरम्यान आरोपी संजय जाधव यांनी तक्रारदाराकडून पाच हजार रुपये लाचेची रक्कम स्वीकारली असता त्यांना सापळा पथकाने दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास रंगेहात पकडले. लोकसेवक संजय जाधव यांना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध गुन्हा नोंद करण्याची कारवाई सुरू आहे. ही कारवाई अँटी करप्शन ब्युरो ठाणे परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक शिवराज पाटील, अपर पोलीस अधीक्षक संजय गोविलकर आणि सुहास शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक धर्मराज सोनके यांच्या पर्यवेक्षणांतर्गत किरणकुमार नामदेव वाघ यांच्या पथकाने केली आहे.